हॅलो, मी सिंधू कन्या म्हणजेच Vrushali More आणि माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर खूप दिवसापासून मी वाट बघत होते, ती गोष्ट आज पूर्ण होतली या, म्हणजे त्या स्वप्न माझा आज सत्यात उतारतला, साकार होतला आणि मी खूप खुश असे आणि त्या गोष्टीची मी खूप खूप आतुरतेन वाट बघते. तर बघू, थोड्याच वेळात दाखवते मी तुमका. ओके, ठीक आहे. काय साईन वगैरे पाहिजे? द्या. फायनली फायनली, ज्याचं माका खूप दिवसापासून मी वाट बघत होते, आई शपथ, खूप खुश होतोय. फायनली माझ्या हातात असा. Oh my God. तुमच्या सगळ्यांचं प्रेम असा या. शुभ संध्याकाळ. ए, पाडवलंय मी पाणी. तर ना मी सागरची वाट बघतोय. त्यांका सांगितलंय मी की तुम्ही लवकर यावा, कारण माका एका जाग्यावर जावचं असा, माझा प्ले बटन <laughs> जावचं असा प्ले बटन घेऊन. तर सागर काय अजून येऊक नाही. फोन केलाय मी, थोड्याच वेळात येतात म्हटलं, तोपर्यंत मी आवरून घेते. मी झोपले होते ना, तर बटन घेऊन, silverplaybutton घेऊनच झोपले होते. तर मी आता पटकन तयारी करते, म्हणजे सागर येतील ना तेव्हा मी रेडी असले तर मग आम्ही ते इले काय पटकन जाऊ शकतो. मी तयार करते. बाय. मी तर झालंय रेडी, पण सागरचं काय अजून पत्त्या नाही. सांगले होते त्यांका की जरा आज तरी लवकर यावा, पण त्यांची मीटिंग लागली ना, त्यामुळे त्यांका थोडा लेट झाला. निघाले आहेत, थोड्या वेळात येतील. तर <laughs> काय सांगू तुमका, मी किती किती आतुरतेन वाट बघतोय, कारण आपली आवडती गोष्ट आपल्या पुढ्यात असा आणि आपण फक्त असा टक लावून बघित असं. मग कधीपासून ओपनिंग करूचा असा, पण म्हटला नको, कारण माझ्या व्हिडिओत पण सागरचं खूप मोठो सहभाग असा, खूप मोठो सपोर्ट असा. तर म्हटला मी अनबॉक्सिंग त्यांच्यासोबत करूचा. तर मी त्यांची वाट बघतोय, कारण माका ते इले कायच माका अनबॉक्सिंग करूचा असा. तर मी आता तयार झालंय, मग ते इले की आम्ही लगेच अनबॉक्सिंग करू आणि नंतर मी माझ्या हॅपी प्लेसला जातलंय.
साडी बिडी नेसून.
Why are you laughing? Why are you
लपून तरी ठेवायचं.
Surprise माझं.
सरप्राईज.
सागर, सागर, सरप्राईज.
हे घे.
सरप्राईज, हे माझं सरप्राईज. असं सांग, हे घ्या आणि घाल जा. शी बाबा, तयारी करी होतोय तेवढ्यात येलात.
ते आलं ते माहिती होतं मला, पण असं समोरच बघायला भेटेल हे माहित नव्हतं.
सागर आताच कामावर नाही इले, तर त्यांच्यासाठी मी कॉफी बनवले. अहो.
बोलत नाही जा.
हे घ्या, कॉफी बनवली आहे.
United States.
चला चला, आवरा, जाऊया आपण लवकर माझ्या हॅप्पी प्लेसला. हो हो, तुला यायचंच होतं. तू ना आलास तर कसं होईल ना? माझ्या शुभकार्यात याला यायचंच असतं. आज माझं silverplaybutton इला आणि जर एखादा माझा चांगला काम झाला आणि पाऊस नाही इलो असा होय. हा बघा, मस्त पाऊस पडता, थंय एक लहान पोरगो भिजता एकटोच पावसात. दिवसभर वाट बघून फायनली मी आता माझ्या सिल्वर प्ले बटनचं अनबॉक्सिंग करते. सागरची तर इतकी वाट बघितली, जसं पाऊस चातक पावसाची वाट बघताना तशी मी सागरची आज वाट बघितली दिवसभर.
वा वा, क्या बात, क्या बात.
तर मी आता अनबॉक्सिंग करतोय. खूप सारा एक्साइटेड असे मी माझं silverplaybutton unboxing करू. तर एक वर्षापूर्वीच माझी आणि यूट्यूबची सुरुवात झाली होती. माझी आणि नाही कारण यूट्यूबची सुरुवात झाली होती. एक्सायटेडमध्ये मी काय काय बोलते माकाच सुचत नाही हा. खरा तर सागर आणि माझ्यामध्येच पैज लागली होती. तर कोण हे करता सगळ्यात पहिला, सगळ्यात पहिला, अरे यार मी काय बोल, तर म्हणजे सगळ्या बाजू आपण आता बघूया. माझ्या खुशीवरनं तुमका कळतच असतात की मी किती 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 खुश असोय. ह्या सगळा तुमचा प्रेम असा आणि ह्या तुमच्या प्रेमामुळेच ह्या सगळा शक्य असा आणि तुमच्यामुळेच मी आज खूप हॅप्पी असोय. तर चला काय असा बघूया.
Super dry. Recognize your team. Okay.
Team म्हणजे मी, माझ्यासाठी हवायचा.
<laughs> या एक त्यांचा Card.
काढा.
Congratulation on your subscriber milestone. Okay. त्यानंतर do you remember your first subscriber?
नाही.
नाही. युअर 100, 1000, पण माका 1 लाखावर सबस्क्रायबर मात्र माहिती असा. ते म्हणजे माझे हो सागर, ते माझे 1 लाखा सबस्क्रायबर होते, त्यामुळे माका 1 लाखावर माहित हा. ओके. टन टडन, टडन. आज मी इतक्या खुश असं मी काय काय बोलाल आजच माका कळत नाही. एक खुशीच वेगळी असा.
झूम करतो. अरे मी दिसलो त्याच्यात. थांब ना, नको हॅलो, मी त्यात दिसतोय जरा.
ही बघा माझी हॅपी प्लेस. आज 1 लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल आम्ही मंदिरात गेलो, तर महादेवाच्या मारुतीच्या मंदिरात जाऊन येलो. तर सागर बोलले चल पार्टी करूया. तर हे बघा पार्टी देणारे.
पार्टी मोड ऑन. 1 लाखाची लाखाची पार्टी. हां, आता म्हणशात देवळा फिरून इले टिको लावलेनी, मग तुमच्या ताटात माशी कचे, तर मग आमची पार्टी बाबा कोकणातल्या लोकांची अशीच असता. पार्टी म्हटला की आमका एक तर मासे लागतं, नाही तर चिकन मटन तरी लागतं. म्हणजे कसं जरा खाल्यासारख्या पोटभर जेवल्यासारख्या वाटतं. त्याच्यामुळे उगाच नावा देत बसून ह्या कसा आणि ता कसा.
आणि आज शुक्रवार पण. आणि शुक्रवार पण.
आणि शुक्रवार व्हिडिओ बरी लेट येत, पण आज शुक्रवार असा आणि आम्ही या शुक्रवारी खातो. तसं आम्ही घरात खाणारच असतो.
चला लाखाची पार्टी.
लाखाची पार्टी.
सागरचं फेवरेट.
नेहमीप्रमाणे.
नेहमीप्रमाणे.
खेकड्यांचे लॉलीपॉप.
सध्या गावाक लय पाऊस पडता, चढणीचे मासे गावत असतले आणि चढणीचे खेकडे.
खरं तर खेकडे फोडून खायलाच मजा येते, म्हणजे मेहनत करून काढलेला माल जास्त टेस्टी लागतो.
हो.
पण जाऊ दे, त्यांनी मेहनत केली नाही तरी पण आमका टेस्टी लागतो.
चला, हय सुरमई थाळी इलिया आणि प्रॉन्स थाळी इलिया.
सुरमई थाळीचं वैशिष्ट्य सांगू?
हा.
हे बघ, हे ढवळ आणायचे नुकसान भरपाई जास्त.
होय ना, तरी म्हणतोय माकडला दोन कापा दिले.
जास्त नुकसान भरपाई गावली आपली.
एन्जॉय. आम्ही आता मस्त जेवण बिवून इलो घरात, तर आमचा पार्सल इला. तर असं होतो आजचो सुंदर दिवस. खूप हॅपी असंय मी.
अगं बाई, अरे मला घ्यायचं नव्हतं.
<laughs> तर <laughs> सागरने लाईट लावून ठेवल्याने यावरती.
लाईट मॅन आहे, लाईट मॅन. झाला?
हो, झाला. चला, बाय Bye, good night.
कट, चला, light बंद.
<laughs> अरे थांब, good night, good night, light.
Bye bye.